एक प्रश्न आता राजकीय वर्तुळात विचारला जातोय की मनसे आणि भाजप पुन्हा एकत्र येणार का? आगामी महापालिका निवडणुकीमध्ये मनसे आणि भाजपची युती होणार का याची पुन्हा चर्चा सुरू झाली आहे. कारण राज ठाकरेंनी पुन्हा एकदा भाजपला पाठिंबा देण्याची भाषा केली आहे. राज्याचे प्रश्न सोडवाल तर फडणवीसांना पाठिंबा राहील असं राज ठाकरे म्हणाले. कालच्या गुढीपाडवा मेळाव्यात त्यांनी ही मोठी घोषणा केली आहे.
कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
साक्षीने सांगतो, माझा खरं तर देवेंद्र फडणवीस, तुमच्या हातामध्ये एक चांगलं राज्य, सुसंस्कृत राज्य हातामध्ये आलेलं आहे. याच्याकडे नीट बघा. चांगल्या पद्धतीने मराठी माणसाकडे पाहणार असाल तर आमचा तुम्हाला पाठिंबा निश्चित राहील. प्रत्येक गोष्टी पण प्रत्येक गोष्ट आमची ऐकून करा.